नागपूर शहर आणि जिल्ह्यामधल्या पावसाच्या स्थितीसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत आज माहिती दिली. नागपूरचे जिल्हाधिकारी, नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांच्याकडून आढावा घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एस टीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडला त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे, त्यानुसार त्याची कारवाई चाललेली आहे. नागपूर शहरातही सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे तिथेही काही रेस्क्यू ऑपरेशन आपल्याला करावं लागलेलं आहे. एक माणूस आत्तापर्यंत वाहून गेल्याची पूर्ण या सगळ्या ह्याच्यात आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल डिस्चार्ज असल्यामुळे अजून तरी खूप भीषण परिस्थिती तयार झाली नाही, पण आजही ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते. त्यानुसार एन डी आर एफ आणि एस डी आर एफला आता तयार ठेवलेलं आहे.
विदर्भातल्या अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे हाहाकार माजला असून जनजीवन विस्कळीत झालं.